छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाच्या चित्रपटांमधून खूप पैसे कमवू वगैरे असा आपला कोणाचा हेतू नाही.
हम्म, हम्म,
छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणाऱ्या आमच्या मित्राच्या बाजूला बसायची सुद्धा संधी मिळाली तरी सुद्धा माझ्यासाठी ते खूप भाग्याचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तुझ्यामुळे आजकाल मला नट म्हणून ओळखायला लागलं, तर पूर्वी मॉडेल म्हणून ओळखायचं.
<laughs>
समीर सरांचे डोळे त्या पात्रानुसार बदलतात, त्या पात्राचे डोळे त्या जागी येतात त्यांच्या डोळ्यांच्या जागी, तर ते नक्कीच क्रेडिबल आहे असं मला वाटतं.
बरोबर, बरोबर, खरंय.
सगळेजण त्या गडावरच आपलं प्रेम व्यक्त करायचे, खडूनी चुन्याने.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आम्ही कुठेतरी लिंबू उरलेला असं त्यांनी घासून काढायचो, तुझं प्रेम तुझ्या घरी ठेव.
हम्म, हम्म, बरोबर.
पण आता पण खूप आधी आम्ही ट्रेकला गेल्यानंतर आम्हाला असं कोणी दारू पिताना दिसायचं, सिगरेट ओढताना दिसायचं.
<laughs> हम्म, हम्म,
ते आता स्ट्रिक्टली बंदच झालेलं आहे.
आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचे त्याची.
हम्म, हम्म,
महाराजांची कृपा आहे म्हणून आम्ही हे करू शकलेलो आहोत.
हम्म, हम्म,
दोनच जागा आहेत जगामध्ये मला असं वाटतं की जिथे गेल्यानंतर माझी ऊर्जा मला परत मिळते.
हम्म. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काही व्यक्तीच अशा असतात ना की ज्यांच्याशी आपण जेव्हा गप्पा मारतो तेव्हा ते आपल्या कुटुंबाचाच भाग आहे असं वाटत असतं. आणि मग शिवराज अष्टक म्हणा किंवा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई म्हणा किंवा अभंग तुकाराम म्हणा, त्या परिवाराचा आपण एक छोटासा भाग झालेलो असतो, याचा खूप अभिमान वाटतो, आनंद वाटतो. आणि त्यामुळे कधीही त्यांच्याकडनं आमंत्रण आलं की ते औपचारिक पद्धत जाऊन तिथे अनौपचारिक की आपलं कुटुंब आहे, त्यामुळे तुम्ही बोलवलं, दिग्पाल दादाचं आमंत्रण आलं की आम्ही तिथे नक्की जाणार, मग गप्पा मारणार. आणि हे सगळं निमित्त आहे ते Rannpati Shivraya Swari Agri हे जे शिवराज अष्टकातलं सहावं पुष्प आहे. सहा फेब्रुवारीला चित्रपट प्रदर्शित होतोय. तारीख बदललेली आहे तेव्हा कृपया नोंद घ्यावी. सहा फेब्रुवारीला चित्रपट प्रदर्शित होतोय. आता आपण स्वागत करूया या सगळ्या टीमचं आणि अर्थातच पुन्हा पुन्हा भेटण्याचा योग येतो याचा खूप आनंद होतोय. दिग्पाल, मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा.
जय शिवराय.
जय शिवराय. आणि मला तीच सुरुवात करायची की मुळात आजच्या पिढीला इतिहास सांगणं ही खूप गरज आहे. आणि कॉलेजमध्ये जेव्हा आपण परिसंवाद घेत असतो तेव्हा लक्षात येतं की आजच्या मुलांना इतिहासाची माहिती नाहीये किंवा संत साहित्याची माहिती नाहीये. आणि हे अतिशय मोलाचं कार्य तू करतोयस, तुझी टीम करते. तर मुळात मला तेच जाणून घ्यायचं की शिवराज अष्टक ही संकल्पनेतलं आता सहावं पुष्प, आम्हाला प्रतीक्षा करावी लागली काही वर्षांची, पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं. आणि आता एक नवीन चित्रपट घेऊन तू आलायस, त्याबद्दल सांग.
छत्रपती शिवराय हा आपल्या आयुष्याचा पाया आहे आणि आपल्या जगण्याचा प्रेरणास्त्रोत आहे.
हम्म.
त्यामुळे आपल्या पिढीने जे काही अनुभवलं आणि वारंवार अनेक संकटं उभी राहिलेली असताना सुद्धा छत्रपतींच्या इतिहासाने ज्या पद्धतीने आपल्याला प्रेरणा दिली आणि आपण आपल्या आयुष्याची मार्गक्रमणा करत पुढे चाललो आहोत, हे कुठेतरी नवीन पिढीला द्यायला पाहिजे आणि ती आपल्या पिढीची जबाबदारी आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ही जी टीम संपूर्ण काम करते, कुटुंब आपण जे म्हणतो शिवराज अष्टकाचं, ज्यात तुम्ही सुद्धा आहात, तर ही सगळी जे कुटुंब काम करत आहे ते त्या दृष्टीने काम करत आहे.
होय. हो. हो. हम्म.
ह्याच्यामध्ये कुठेही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासाच्या चित्रपटांमधून खूप पैसे कमवू वगैरे असा आपला कोणाचा हेतू नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मूळ हेतू पुढच्या पिढीपर्यंत हा इतिहास, त्यातली प्रेरणा घेऊन जावी असा आहे.
हम्म.
अर्थात आम्हाला सगळ्यांना हे माहिती आहे की चित्रपट हा काही ऐतिहासिक दस्तऐवज होऊ शकत नाही, त्यात आपल्याला कलात्मक स्वातंत्र्य घ्यावं लागतं.
हम्म. हम्म.
पण तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे वीर ही एक प्रेरक शक्ती आहे.
होय.
या अनुषंगाने या चित्रपटांची मांडणी आपण करतो आहोत.
हम्म.
त्याचाच पुढचा भाग म्हणजे हे सहावं पुष्प आहे.
हम्म.
जेव्हा आम्ही सुरुवात केली फर्जंदच्या द्वारे तेव्हा ही कल्पनाच मुळात लोकांना आवडेल का नाही, लोक स्वीकारतील का नाही, नव्या पिढीपर्यंत हे पोहोचेल का नाही असं आम्हाला वाटलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि महाराजांच्या कृपेने आमच्याकडनं पुढ फर्जंदपासून पुढे सलग पाच कलाकृती घडल्या आणि त्याच्याबरोबरीने आता सहावा चित्रपट हा येतोय.
हो. हम्म.
मी जसं म्हटलं की प्रेरक शक्ती आहे.
होय.
आपण आता साठे कॉलेजमध्ये परवा जो परिसंवाद केला त्यात आपल्याला लक्षात हे नक्की येतं की नवीन पिढीला हे माहीत नसलं तरी माहीत करून देण्याची प्र घेण्याची प्रचंड इच्छा आहे आणि प्रचंड त्यांना भूक आहे की आम्हाला आमच्या पूर्वजांचा इतिहास सांगा, आमच्या परंपरा सांगा, आम्हाला त्या पाळायच्या आहेत.
हो. हो. हम्म. हम्म. करेक्ट. होय. हम्म. ऐकायचंय. येस. हम्म. हम्म. हम्म.
भले ती मॉडर्न कपड्यांमध्ये वावरणारी मुलं असतील, परंतु त्यांच्या मनामध्ये तेच भारतीयत्व आहे, तेच महाराष्ट्रीयत्व आहे, तोच मराठी बाणा आहे आणि त्याला कुठेतरी फुंकर घालणं हे आपल्या कोणाच्या आवाक्यातलं नाही, हे फक्त छत्रपतींच्या आवाक्यातलं आहे आणि छत्रपतींच्या द्वारेच आपण ते करू शकतो.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे स्वारी आग्रा या विषयाची नव्याने ओळख आपण या पिढीला करून द्यावं असं आम्हाला सगळ्यांना वाटलं.
हम्म. बरोबर.
आपण माहिती की शेर शिवराजच्या वेळेलाच याची अनाऊन्समेंट केली होती, पण आपल्याला पुढे जावं लागलं आणि अनेक नवीन गोष्टी ज्या रिसर्चच्या मध्ये आम्हाला सापडल्या होत्या त्या लक्षात आणून देण्याचं काम हा चित्रपट करणार आहे.
हो. केली होती. हम्म. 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 हम्म.
अर्थात पुन्हा त्याच्यावरती वेगळी चर्चा आणि त्याच्यातनं नवीन संशोधन हे अपेक्षित आहे.
हो. बरोबर.
म्हणजे आम्हाला हे अपेक्षा आहे की कुठल्या तरी तरुणांनी उठावं की आपण जी थिअरी या चित्रपटाद्वारे मांडतो आहे त्या थिअरीवरती अभ्यास व्हावा आणि छत्रपतींचं अजून एक रणपती स्वरूप समोर यावं संशोधनाद्वारे, वेगवेगळ्या तरुणांच्या प्रबंधांद्वारे, असं आम्हाला वाटतं.
हम्म. होय, होय. हम्म. हम्म. हम्म.
आणि म्हणून स्वारी आग्रा हा एक ठळक शब्दप्रयोग याच्यामध्ये आपण करतो.
हो. हम्म. खरंय. मी आता अभिजितकडे येणार आहे. अभिजित, तुझ्या निवडीबद्दल तर आपण बोलून झालेलंच आहे, पण मला खास करून आत्ता असं विचारावंसं वाटतंय तुला की ज्या वेळेला तुम्ही वेगवेगळ्या महाविद्यालयातनं जाता, त्यांच्याशी युवकांशी संवाद साधता आणि तू ज्या गेटअपमध्ये किंवा ज्या लुकमध्ये आत्ता आहेस किंवा गळ्यात ज्या पद्धतीची माळ तू घातलेली आहेस, त्याचं काही खास रिझन?
नाही, मला असं वाटतं जबाबदारी खूप वाढलेली आहे, त्यामुळे आता प्रत्येक पाऊल आणि प्रत्येक स्टेप ही जबाबदारीने टाकतोय.
हम्म.
आणि आपसुकच मला आधीपासूनच हे आपलं ट्रॅडिशनल जे आहे ते आवडायचं आवडतंच.
हम्म. हो.
कारण ही हाच सिनेमा नाही, ह्याच्या आधीचे पण जे काही सिनेमे होते तेव्हा मी असंच अटायर असतो माझा शक्यतो तरी पारंपरिक.
हो. हम्म. <laughs> पारंपरिक पारंपरिक. आता आपण महाराजांबद्दल नक्कीच बोलणार आहोत की मुळात शाळेच्या पुस्तकातनं आपण इतिहास वाचलेला असतो. मला आठवतंय चौथीच्या पुस्तकामध्ये आपल्याला शिवरायांचा इतिहास हा अभ्यासाला होता आणि मुळातच छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर अंगामध्ये वीरश्री संचारते आणि पुण्याच्या सोहळ्याला सुद्धा आम्ही उपस्थित होतोच की ज्या पद्धतीनं घोड्यावरती बसून अशी एंट्री आहे, डोळ्यात पाणी आलं होतं, आज तेही आठवतंय, ट्रेलर लॉन्च सोहळा आठवतोय आणि आता अगदी काही दिवस उरलेले आहेत. तर या सगळ्या वेळेला तुझी मनस्थिती काय आहे आत्ता या क्षणाला? आणि एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती पण आहे आणि फेब्रुवारीतच आपला चित्रपट रिलीज होतोय, नेमक्या काय भावना आहेत आत्ता आणि महाराजांबद्दल तुझ्या मनातलं जे श्रद्धास्थान आहे आणि तू ती भूमिका साकारतोयस, महाराजांची कृपा तुला लाभलेली आहे, त्याविषयी पण सांग.
मला असं वाटतं लहानपणापासूनच समुद्र आणि छत्रपती शिवाजी महाराज हे खूप जवळच आहे. म्हणजे मी आईला नेहमी म्हणायचो, जिथे माझा जन्म झालाय, जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलच्या असं खिडकीतून समोर कुलाबा किल्ला दिसतो आणि समुद्र दिसतो. त्यामुळे मला समुद्र आणि महाराज आधीपासूनच प्रिय होतेच, हृदयाच्या जवळ होते. पण या शिवराज अष्टकाच्या माध्यमातून इतकं स्वप्न म्हणा किंवा एक इतकं मोठं भाग्य माझ्या नशिबी आलंय, तर मी दररोज सकाळी उठल्यावर भगवंताला स्मरण भगवंताचं स्मरण करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करून त्यांना आभारच देतो, त्यांना धन्यवादच मानतो. कारण कारण खूप छान, खूप मोठी आणि खूप प्रगल्भ करणारी फेज आहे असं मला वाटतं. कारण ह्या प्रोसेसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल खूप जाणून घ्यायला तर झालंच, पण अजून शिकण्याची आणि अजून जाणून घ्यायची खूप उत्सुकता झाली. कारण या प्रोसेसमध्ये जी काही पुस्तकं वाचत होतो तर मला असं वाटलं की आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींमधून खूप काही मिळत असतं, खूप काही मिळतं.
हम्म. बरोबर.
पण आत्तापर्यंत तुम्ही म्हणालात तसं की शाळेमध्ये जे काही शिकलोत किंवा जी काही वरवरची पुस्तक वाचून आपल्याला कळलं की आग्र्याहून सुटका, हेच मी पण मला पण माहिती होतं.
हम्म. बरोबर.
मी दिग्पाल सरांना सुद्धा विचारलं होतं, कारण सोशल मीडियावर मी आत्तापर्यंत जे फोटो आपण पाहिले होते आग्र्याच्या थराराचे, तर आपल्याला दिवे दिवाणे आमच दाखवलेला आहे.
हम्म. हो.
मग घुसलखाना का?
हम्म.
तर त्याचे सगळे पुरावा सहित जेव्हा आपल्याला वाचायला मिळतं, पुरावे जेव्हा सापडतात, तेव्हा आपल्याला कळतं की हां, हे आपल्यापासून आत्तापर्यंत कोणीच माहिती दिली नव्हती.
हम्म. बरोबर. हम्म.
ती माहिती जी मला कळली या सिनेमाच्या माध्यमातून, ती माहिती प्रेक्षकांना सुद्धा कळेल नव्याने. आणि म्हणून आपण Rannpati Shivraya Swari Agri का म्हणतो हे सुद्धा कळेल.
हम्म.
आणि मग छत्रपती शिवाजी महाराज किती ग्रेट होते आणि किती मुत्सद्दी होते हे आपल्याला या सिनेमातून कळेल असं मला वाटतं.
हम्म. नक्कीच. आता मी निखिलकडे येणार आहे.
निखिल, तू सुद्धा दिग्पालच्या टीमचा आहे, कुटुंबाचा महत्वाचा भाग आहेस आणि आता ट्रेलर आम्ही बघितलेला आहे, त्या ट्रेलरमधला तुझा परफॉर्मन्सही बघितलेला आहे, सिक्वेन्स बघतोय आपण. तर मला हे जाणून घ्यायचंय की छत्रपती शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व, त्यांच्यातला कोणता गुण, म्हणजे सगळेच गुण आपल्याला प्रभावित करत असतात, पण जर एक गुण सांगायचा म्हटला की तो तुला प्रभावित करणार आहे किंवा तू त्या गुणाला आदर्श मानतोस, असा कुठला गुण सांगशील? नेमका एक सांगायचं असेल तर सगळेच गुण प्रभावित करतात आपल्याला माहितीच आहे.
अर्थात <laughs> निष्ठा,
<laughs> हम्म.
स्वराज्याप्रती असलेली निष्ठा, की मला हे स्वराज्य उभं करायचंय, हे स्वप्न बघण्यापासून ते खरं खरं उभं करणं, हे जे काही महाराजांनी करून दाखवलं, आज इतक्या वर्षानंतर सुद्धा आपण हाच प्रश्न येतोय की त्यांचे कोणते गुणधर्म आपल्याला अंगीकारता येतील.
हम्म. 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 येस. येस. हम्म. हम्म.
मी तर म्हणेन त्यांचा पाईक होता आलं तरी खूप पुष्कळ आहे.
हो.
जसं मी मगाशी एका इंटरव्ह्यूमध्ये उल्लेख केला की मला छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणाऱ्या आमच्या मित्राच्या बाजूला बसायची सुद्धा संधी मिळाली, तरी सुद्धा माझ्यासाठी ते खूप भाग्याचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे ह्या अष्टकाच्या निमित्ताने कुठेतरी खारीचा वाटा आणि कुठेतरी आपलं ते एक स्वप्न असतं की मावळा व्हावं महाराजांचा किंवा महाराजांच्या सेवेत आपण आता टाइम मशीन सारखं आपण मागे जाऊ शकत नाही, पण आमच्या मित्रामुळे आम्हाला ते जगता येतंय या भूमिकांच्या माध्यमातून, हीच खूप मोठी गोष्ट आहे.
हो, हो. बरोबर. हम्म, हम्म. खरं. यातली तुझी भूमिका?
किसना, गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक त्यांचा हा साथीदार आहे किसना.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांच्याबरोबरच जसं आम्ही उल्लेख करतोय की आग्र्याला आम्ही महाराजांची ही स्वारी असा जो उल्लेख करतोय, तर स्वारी आग्रा असा उल्लेख केल्यामुळे या स्वारीमध्ये गुप्तहेर खात्याचं काम वाढलेलं आहे खऱ्या अर्थाने.
हम्म. हम्म. स्वारी आग्रा. हम्म. हम्म.
म्हणजे अक्षरशः तिथे जाण्यापूर्वीची जी तयारी आहे ती रेकी म्हणतो आपण, इथपासून ती तयारी महाराजांनी केली होती आणि त्याचा अर्थातच त्याची जबाबदारी बहिर्जी नायकांवर होती.
हम्म. होय. हम्म. हम्म.
आणि मग त्या अनुषंगाने बहिर्जींच्या सोबत असणारे त्यांचे इतर साथीदार, त्यापैकी प्रातिनिधिक स्वरूप असलेलं मी किसना आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
त्यामुळे असं ते पात्र आहे.
हम्म.
मित्र आहे माझा दिग्पाल, त्याच्याबरोबर <laughs> या चित्रपटाच्या माध्यमातून बहिर्जी आणि किसना या जोडीमध्ये आम्ही पहिल्यांदा दिसणार आहोत, त्यामुळे ती एक मजा आहे.
हम्म. हम्म. वा, खरंच. आता पुन्हा एकदा समीरकडे येतो. समीर, तू सुद्धा या कुटुंबाचा भाग आहेस आणि तुझ्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या खरं तर खूप वेगळ्या आहेत आणि त्या बघून राग येईल, चाहत्यांचे काहीतरी वेगळा प्रतिसाद मिळेल, तर असं तुझा एखादा अनुभव सांग ना की तुझी भूमिका बघितल्यानंतर प्रेक्षकांची जी तुला मिळालेली प्रतिक्रिया आहे, आधीच्या अष्टकातले असेल किंवा आता जे करणार आहेस ते सुद्धा सांग.
प्रतिक्रिया म्हणजे सगळ्यात, मी एन डी मध्ये जवळ साडेसात वर्ष राहिलो आणि फर्जंदच्याच असं झालं की अरे समीर काम करतो, तर नितीन दादा आले होते, मला क्रॉस करून गेले आणि त्यांनी मला ओळखलं नव्हतं, एवढा माझ्या मला चेंज ओव्हर होता.
हो. हा. हम्म. हो.
आणि नंतर हळूहळू ती नशा माझ्यामध्ये ती वाढत गेली की मला ओळखून दाखवा.
बर.
<laughs> आणि ते म्हणजे दिग्पालला ऑफकोर्स पहिल्यापासून I am really thankful for him की त्याने माझ्यासाठी माझ्यासाठी म्हणा, ऑफकोर्स मी ते असंच म्हणेन, फार वेगवेगळे कॅरेक्टर्स मला माझ्या झोळीत दिली.
हम्म. हम्म.
कधी मी खान होतो, निगेटिव्ह साईडला होतो, कधी आपल्या बाजूने होतो, तर दोन्ही मला असं ते छान सगळं करायला मिळालं.
हम्म. हम्म.
आणि thank you Digpal, तुझ्या नाव तुझ्यामुळे आजकाल मला नट म्हणून ओळखायला लागलं, तर पूर्वी मॉडेल म्हणून ओळखायचं.
<laughs>
मला नोंदवायचं आहे या निमित्ताने की ॲक्टरचे आपण म्हणतो की एक ॲक्टिंगचा फोकस असतो, डोळ्यातमधनं जे दिसतो, तर ते या ज्या अष्टकाच्या चित्रपटांमध्ये समीर सरांना ज जाणीवपूर्वक अभिनयाच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासलं पाहिजे की त्यांचे डोळे बदलतात पात्रांबरोबर.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. होय. हम्म. हा. बर. बरोबर.
हे आम्ही सगळ्यांनी अनुभवलं आहे.
हम्म.
आम्ही सगळेच जण ॲक्टिंगचा खूप डिटेल शामराव जोशींमुळे अभ्यास करतो.
हम्म. हो.
त्याच्यामुळे आम्ही त्या प्रत्येक आपल्या जवळचे मित्र पण किंवा सिनियर्स पण काय करतायत याचा अभ्यास सुद्धा करत असतो या चालू चित्रपटांमध्ये सुद्धा.
हम्म. खरंय.
तर त्याच्यात पण आमचं कायम बोलणं होतं की समीर सरांचे डोळे त्या पात्रानुसार बदलतात, त्या पात्राचे डोळे त्या जागी येतात त्यांच्या डोळ्यांच्या जागी.
बरोबर. बरोबर. खरंय.
तर ते नक्कीच क्रेडिबल आहे असं मला वाटतं.
खरंय. आणखीन एक वेगळा प्रश्न असा विचारावासा वाटतो की छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की महाराज आणि किल्ले, आणि आनंदाची गोष्ट ही की जागतिक वारसा यादीमध्ये बारा किल्ल्यांचं बारा किल्ल्यांची नोंद झालेली आहे. तर तुम्हा चौघांनाही माझा एक कॉमन प्रश्न असा आहे की किल्ल्यांच्या काही आठवणी किंवा तुमच्याशी हे जे किल्ले आहेत महाराष्ट्रातले, तर ते कसे निगडीत आहेत? कारण तू तर मुळात रायगडचाच आहेस, त्याच्यामुळे मला जाणून घ्यायला आवडेल की किल्ल्यांच्या आठवणी तुमच्या आयुष्यातल्या.
नाही, मला तेच वाटतं. मला वाटतं की की आता ह्या वर्षाचं तर पहिला दिवस म्हणजे एक जानेवारीलाच मी रायगडावर गेलो होतो.
वा.
त्यामुळे रायगडावर गेल्यावर खूप शांत वाटतं, समाधान वाटतं. आणि महाराजांच्या इथे बसलं तिथे त्या समाधीच्या इथे की भरून पावल्यासारखं वाटतं. त्यामुळे रायगड खूप जवळचा वाटतो. म्हणजे याच वर्षात मी अलिबागचा कुलाबा किल्ल्याला सुद्धा गेलो. तर ऑब्व्हियसली मला वाटतं खूप छान गोष्ट आहे ती, किल्ल्यांना एवढा किल्ल्यांना एवढा मोठा दर्जा मिळतोय ते, आणि प्रत्येकाने त्याचं जतन करायला पाहिजे, ते सांभाळायला हवीत. आणि आपल्या महाराजांचे गड आहेत त्या पद्धतीने त्याच्यावर लक्ष सुद्धा द्यायला हवं असं मला वाटतं.
हो. समीर, दिग्पाल, तुम्ही पण सांगा.
एक खूप छान गोष्ट झाली आता गडावर. म्हणजे आम्ही लहान असताना जायचो तेव्हा सगळ्या सगळेजण त्या गडावरच आपलं प्रेम व्यक्त करायचे, खडूनी चुन्याने.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आम्ही कुठेतरी लिंबू उरलेला असं त्याने घासून काढायचो, तुझं प्रेम तुझ्या घरी ठेव.
हम्म, हम्म, बरोबर.
पण आता पण आत्ता गेल्यानंतर चित्र फारच बदललंय.
<laughs> होय.
आता गेल्यानंतर तुम्हाला जे डागडुजी पण होते त्याची, आणि वेळ लागला आपल्याला कळायला, पण आता नवीन पिढीला म्हणजे हे का जेनझी म्हणतात नाही, आमची पुढची पिढी म्हणेन मी त्याला, ते जपतायत त्या गोष्टी की खूप आधी आम्ही ट्रेकला गेल्यानंतर आम्हाला असं कोणी दारू पिताना दिसायचं, सिगरेट ओढताना दिसायचं.
हम्म. हम्म. हो. हम्म. हो. हम्म. खरंय. हम्म. हम्म.
ते आता स्ट्रिक्टली बंदच झालेलं आहे आणि ते खूप चांगली गोष्ट आहे.
खरंय, खरंय. हो,
म्हणजे ही म्हणजे thank you माझी पुढची पिढी, आणि तुम्ही पण त्याला तेवढं सांभाळा.
खरंय.
सिंहगड ऑब्व्हियसली पुणं म्हटल्यानंतर सिंहगड हा खूप जिव्हाळ्याचा आहे, कारण लग्न ठरलं की सिंहगडावर जा,
जवळच आहे. हो. अच्छा. <laughs>
की चला बाबा कंटाळा आलाय बायको काही नाही तर सिंहगडावर जा.
हम्म.
जाणं होतं, पण तिथे गेल्यानंतर तिकडच्या वाईब्स ज्या आहेत ते कळत न कळत ते तुम्हाला हिट होत असतात.
खरंय. देशभक्ती आपली जागृत होते.
हो, जागृत होते.
खरंय,
आणि देवटाक्यातलं पाणी प्यायला की अमृत प्यायलो आपण, असं आहे ते.
खरंय. क्या बात. वा.
त्यामुळे ते देवटाक्याचं पाणी पिऊन पिऊन आम्ही लहानाचे मोठे झालो आणि तिथे गेल्यानंतर तानाजीरावांचं स्मरण होतच.
येस. दिग्पाल.
स्वाभाविकपणे इतिहासाशी इतकी जवळीक आहे, त्याच्यामुळे या गड किल्ल्यांशी खूप जवळचं नातं आहे.
हो हो
आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आता माहीत असल्यामुळे जेव्हा किल्ल्यांवर जातो तेव्हा त्या गोष्टी तिथे दिसतात.
हो. हम्म. हम्म.
एकतर ही जी सवय लागली दिग्दर्शन आणि हे सगळं करत असताना व्हिज्युअलाइज करण्याची, तर ती जाणीव होते की कधी काळी इथे महाराजांचा पाय पडला असेल, त्यांनी या दगडाला स्पर्श केला असेल आणि मग तिथला कण कण आपल्यासाठी पूज्य होऊन जातो, पूजनीय होऊन जातो.
हो. हम्म. हम्म. खरंय, खरंय, खरंय. हम्म.
त्यामुळे गड किल्ल्यावर जाणं ही खूप आवडीची गोष्ट आहे माझी.
हम्म.
रायगड हा पहिल्यापासून आवडता किल्ला आहे, कारण वयाच्या अकराव्या वर्षी पहिल्यांदा निनाद काकांच्या बरोबर, निनाद बेडेकरांच्या बरोबर मी रायगड पाहिला.
हम्म. बर. हा. वा.
त्यांच्या एक त्यांनी नेलेल्या एका ग्रुप बरोबर, माझे आजोबा आणि ते मित्र होते, तुम्हाला माहितीच आहे.
हो. हो.
तर त्यामुळे रायगड तेव्हापासून जो मनात ठसला <clears throat> तो एका वेगळ्या ठिकाणी, म्हणजे आत्ता कुटुंबीय माझे म्हणतातच की तुला जर कोणी असं देऊ केलं की एखाद्या मोठ्या देशाची, म्हणजे सुंदर देशाची, म्हणजे स्वित्झर्लंड म्हणू आपण आता उदाहरणादाखल की स्वित्झर्लंडचं तिकीट आणि रायगड, तर तू काय चूज करशील हे आम्हाला माहिती आहे, तू रायगडलाच जाशील, असं ते इतकं ते जवळचं आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म. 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 बरोबर. खरंय, खरंय.
कारण तिथे ना जाणवतात महाराज, ते अजून सुद्धा, म्हणजे तसं तर महाराष्ट्राच्या कणाकणात आहेत, पण रायगडावर जेव्हा आपण जातो तेव्हा तिथे ते दृश्य, ती दृश्य दिसतात की जगदीश्वराला नमस्कार करणारे महाराज आपल्याला दिसतात, किंवा बाजारपेठेतून सगळं बघत अनु एक सगळ्याचा आढावा घेत चाललेले महाराज दिसतात.
बरोबर. हम्म. हम्म. होय. हम्म. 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 हम्म.
दरबाराच्या मागच्या त्यांच्या का वाड्यातनं दरबारात प्रवेश करणारे भरजरी पोशाखातले महाराज आपल्याला दिसतात, ती राजसभा दिसते, कारकुनांचे वाडे दिसतात, हे सगळं तिथे ना जाणवतात महाराज, प्रत्येक कणाकणामध्ये दिसतात, त्यांचा स्पर्श अनुभवायला मिळतो.
हम्म. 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 हम्म.
तुम्ही जर तितक्या श्रद्धेने रायगडावरती फिरलात ना तर तुम्हाला त्याचा महाराजांचा स्पर्श त्या तिथल्या दगडांना झालेला आहे.
खरंय. बरोबर. हं. हं.
ते तितके पुण्यपावन दगड आहेत की त्याचा स्पर्श जर तुम्ही करून घेतलात ना श्रद्धेने, तर तुम्हाला महाराजांचा स्पर्श झाल्याची जाणीव होते.
हो. बरोबर.
आजही टकमक टोकावर जरी ते आपण म्हणत असू की ते शिक्षा द्यायची जागा होती, पण माझं तितकं नातं आहे ना टकमक टोकाशी की मी कधीही हारलो कुठल्याही गोष्टी बरोबर, फ्रस्ट्रेशन आलं, डिप्रेशन येते असं वाटायला लागलं <clears throat> की मी दोनच जागा आहेत म जगामध्ये मला असं वाटतं की जिथे गेल्यानंतर माझी ऊर्जा मला परत मिळते.
हं. हं. हं, हं. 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 हं.
एक म्हणजे माऊलींची आळंदीची समाधी, की तिथे डोकं टेकल्यानंतर तुम्ही म्हणजे ॲक्च्युली you can feel की तुम्ही रिचार्ज होताय, तुमच्या डोक्याला ते त्या प्रकारच्या झिणझिण्या जाणवतात.
हो. बरोबर आहे. बरोबर आहे. हं. हं.
अर्थात हे सगळं श्रद्धेचं आहे, कोणाला पटेल कोणाला नाही पटेल, पण आमच्या संपूर्ण कुटुंबाला ते पटतं.
हो, हो. हं. बरोबर.
आणि दुसरं आहे ते टकमक टोक आहे.
बरोबर.
फर्जंदची संपूर्ण स्क्रिप्ट, त्या फर्जंदची स्क्रिप्ट मला टकमक टोकावर बसून मिळालेली आहे.
हो. हो.
आणि त्या पद्धतीने तिथे एक वेगळी ऊर्जा मला जाणवते की हा आशीर्वाद जो नाही तर हे कोणाला आमच्यापैकी शक्य, आम्ही सर्व अतिशय सामान्य कलाकार आहोत.
हं. हं. खरं आहे. हं, हं.
त्यामुळे म्हणजे मी सर्वांच्या वतीने हे बोलतोय, सो प्लीज <laughs> नो ऑफेन्स, पण आम्ही सगळेजण सामान्य कलाकार आहोत.
हो. <chuckles> हं.
म्हणजे चांगले कलाकार आहोत का नक्कीच, पण सामान्य माणसं आहोत.
हं. बरोबर.
तर एवढं मोठं काम जे आहे की सहा चित्रपट आता अष्टकातले पूर्ण हो झालेत, छत्रपतींच्या चरित्रावरचे चित्रपट, हे कोण करू शकतं?
पूर्ण होत आहेत. येस. हो. हं.
मग आम्ही कायम तो आमचा लाडका अभंग म्हणत असतो की आपुलिया बळे नाही मी बोलत सखा कृपावंत वाचा त्याची, महाराजांची कृपा म्हणून आम्ही हे करू शकलेलो आहोत.
हं. हं. हं.
तर हे त्या रायगडावर किंवा कुठल्याही गडावर किल्ल्यावर गेल्यानंतर तुम्हाला जाणवतं की ती ऊर्जा त्या वीरांची तिथे आहे, जी आम्हाला किंवा आपल्या सगळ्यांना जगण्याचं, हा संघर्ष करण्याची करण्याचं बळ देते.
हं. बरं. निखिल.
आम्ही मूळचे पुण्याचे असल्यामुळे मगाशी समीरदादांनी पण उल्लेख केला, तोच गड माझ्या अगदी जवळचा आहे, सिंहगड.
हं. सिंहगड. हं.
कारण अक्षरशः शाळेत असल्यापासून सहलीला जाताना असो किंवा नंतर मोठे झाल्यानंतर टू व्हीलर काढली आणि गेलो सिंहगडावर, किंवा बसनी गेलो सिंहगडावर, किंवा मित्रांच्या कुठल्या तरी गाडीवर बसून गेलो सिंहगडावर, सहज इच्छा झाली म्हणून रात्रीच निघालो सिंहगडावर, असं सुद्धा वरती जाऊन भजी खायचे म्हणूनही गेलो सिंहगडावर, अशा अशा यांनी ती गडांची
हं. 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 <chuckles> वाह!
पण मुळात उद्देश कधी भजी नसेल हा सगळ्यात.
हा हा म्हणजे तिथे गेल्यानंतर दमल्यानंतर काहीतरी एक खायची इच्छा होते, पाणी प्यायचं, ताक खूप छान तिथे मिळायचं, तर ती इतिहास जिवंत होतं.
बरोबर. हं. हं. पण तो इतिहास जिवंत होतो.
तर ही सवय आम्हाला लहानपणापासून होतीच. कधी सेवेसाठी जायचो, स्वच्छता मोहीम असो किंवा डागडुजीसाठी जायचो, कधी गड किल्ले रंगवण्याकरता सदरेची देखभाल असो, अशा याच्यात वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून एकत्र कारण कुठेही झालं तरी आपलं छत्रपतींच्या सेवेत कुठेतरी आपल्याला जायची इच्छा जी मनापासून असते ती पूर्ण करण्याचा तो एक भाग असायचा.
हं. हां. हं. हं. वाह!
जसं आपण म्हणतो की जागतिक वारसा म्हणून आपण ते जतन केलं पाहिजे, ही सांगण्याची गरजच भासता कामा नये.
हो. हम्म, हम्म.
तो आपला वारसा आहे, आपल्या पिढ्यांचा तो वारसा आहे.
बरोबर. बरोबर.
ती आप, आप आपल्या पिढ्यांनी तिथे अक्षरशः रक्त सांडले, स्वराज्य उभं केलं एवढं मोठं. ते आपलं स्वराज्य, ते आपलं समजून ते आपण जतन केलं पाहिजे, जपलं पाहिजे आणि अर्थात त्याचा आनंदही घेतला पाहिजे.
हम्म. हो.
माझ्यासाठी तर पन्हाळ्यावर जाणं, रायगडावर जाणं ते आहेच आहे, तो जवळचा भाग आहे.
हम्म. हो.
मी पन्हाळ्यावर सहलीच्या निमित्ताने लहान असताना गेलो होतो, पण नंतर मला फर्जंद करताना त्या पन्हाळ्याच्याच गोष्टीमध्ये रंगून जाता आलं किंवा मग ते लहानपणी आपण सहलीला आलो होतो, आज तो किल्ला शूटिंगच्या निमित्ताने आम्ही वेगवेगळ्या किल्ल्यांवरती जातो, राजगडावर जातो.
हम्म. हम्म. बरोबर. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. हम्म. होय. खरंय.
तर किल्ले हा म्हणजे फारच अविभाज्य घटक आहे आमच्या या टीमचा असं म्हटलं तरी चालेल.
हम्म. खरंय.
आणि खूप छान वाटतं.
खरंय.
आप जसं आपण बाहेर देशात परदेशात सुद्धा मी फिरतो तेव्हा वेगवेगळी जागतिक वारसा त्यांच्याकडचे कशा पद्धतीने जतन केले आहेत हे आपण जेव्हा पाहतो तेव्हा आपण काहीच नाही आहोत त्यांच्या पुढे असं वाटतं.
हम्म, हम्म. होय. बरोबर. बरोबर.
पण त्यांच्यापेक्षा कैक पटीने जास्त आपल्या महाराजांनी गड किल्ले बांधले होते.
हम्म. बरोबर.
त्यामुळे आता आपण ते जतन केलेच पाहिजे आणि ते टिकवलेच पाहिजे.
केले पाहिजे. खरंय. आणि अगदी शेवटचा प्रश्न की आता सहा फेब्रुवारीला हा चित्रपट प्रदर्शित होतोय, आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल? कारण मुळात यूथ पर्यंत, तरुणांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, शाळेतल्या मुलांपर्यंत पोहोचायचं, तर ते आव्हान सुद्धा करा.
छत्रपती जेव्हा आग्रा भेटीला गेले त्यावेळी त्यांचं वय छत्तीस वर्ष होतं केवळ, म्हणजे अतिशय युवा अवस्थेत ते होते.
हम्म. हम्म. हो.
आणि तरीसुद्धा त्यांनी जो जगज्जेता म्हणू शकतो त्या काळातला, उत्तर भारतापासनं वरती ज्याचं साम्राज्य पसरलंय अशा क्रूरकर्मा औरंगजेबाला ज्या पद्धतीने त्याच्या दरबारात उभं राहून गर्जना केली आणि आजच्या पिढीच्या भाषेत बोलायचं तर टशन दिली, तर ते जे त्यांचं धाडसी, धैर्यशील, संयमी रूप आहे आणि नंतर संयम बाळगला त्यांनी आणि खूप विचारपूर्वक आपल्या सर्व तीनशे साडेतीनशे जे साथीदार होते त्यांना बाहेर काढलं, आग्र्यातून स्वतः बाहेर पडले आणि कोणाचंही रक्त तिथे सांडू दिलं नाही, याची ही जी जबाबदारी घेतली त्यांनी.
हम्म. हम्म. <laughs> हम्म. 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 बरोबर. हम्म. हो. हम्म. हम्म. होय, होय. हम्म.
तर अशा प्रकारचं ते जे संयमी रूप आहे युवा अवस्थेतलं छत्रपतींचं, ते पाहायला Rannpati Shivraya Swari Agri हा चित्रपट पाहणं हे युवा पिढीने फार गरजेचं आहे, जे प्रत्येकाला त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या करिअरमध्ये उपयोगी पडणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हा चित्रपट सहा फेब्रुवारीला जेव्हा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होईल तेव्हा जरूर जाऊन आपल्या मित्रमंडळींसह, आप्तेष्टांसह, नातेवाईकांसह, ज्यांना ज्यांना म्हणून बरोबर घेऊन जाता येईल आणि हा, ह्या, हे जे छत्रपतींचं रूप आहे हे सेलिब्रेट करता येईल ते जरूर करा. सहा फेब्रुवारी ही तारीख लक्षात ठेवा, फार महत्त्वाची तारीख आहे, कारण या दिवशी Rannpati Shivraya Swari Agri हे शिवराज अष्टकातलं सहावं पुष्प सगळ्या जगामध्ये प्रदर्शित होत आहे.
खरंय. वा वा.
धन्यवाद. जय शिवराय.
आणि खूप खूप शुभेच्छा. आणि आपण नक्कीच प्रेक्षकांना सांगूया की हा व्हिडिओ कसा वाटला, मुलाखत कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय शिवराय.
जय शिवराय.